नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बाजारात गेलेली तर कांद्याची पात घेऊन आली. त्यासाठी मी मुगाची डाळ भिजत घातली. त्यानंतर कांद्याची पात मी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण भाजी कापून घेऊया. कांद्याची साल मी काढून घेतली व अशा प्रकारे पहिले कांदे कापून घ्यायचे. कांदे कोवळे असल्यामुळे मी कांदे भाजीत वापरते. आता अशी मधून कापून घ्यायची कांद्याची पात व बारीक चिरून घ्यायची. आपण आता भाजी फोडणीला देऊया. एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल ओतलं. त्यामध्ये जो ठेचा बनवलेला होता आपण मिरची आणि लसूणचा तो घातला. ठेचा परतून झाल्यावर बारीक चिरलेला कांदा टाकूया. आपण मुगाची डाळ भिजत टाकलेली ती त्यात टाकूया व परतून घेऊया चांगलं. त्यानंतर कांद्याची पात टाकूया व परतून घेऊया. नंतर झाकण लावून दहा मिनिट वाफेवर शिजवूया. दहा मिनिट झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून भाजी परत परतूया. तयार झाली आपली भाजी. ही भाजी तुम्ही नक्की करून पहा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.